जनरल रिचर्ड्स नावाचा एक खूप मोठा राजा होऊन गेला. त्याचा एक सेनापती खूप प्रामाणिक होता, खूप इमानदार होता, जीवाला जीव देणारा होता. तो सेनापती राजासाठी आणि राज्यासाठी काही पण करायला नेहमी तयार असायचा. त्याच सेनापतीची आणि राजाची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. जनरल रिचर्ड्स ह्या राजाचे काय माहिती काय झालं, पण तरी त्याचे सेनापतीसोबत भांडण झालं. त्या त्यांच्या वादाच्या कारणामुळे सेनापतीने मनातल्या मनात आपल्या राजाला शिवी दिली आणि सेनापती निघून गेला मनातल्या मनात. नंतर सेनापतीने सगळा विचार केला, सगळं मनन केलं, तेव्हा त्याला कळालं, अरे आपण तर आपल्या राजाला शिवी दिली, आपण खूप वाईट काम केलंय. त्या सेनापतीला खूप पश्चाताप होऊ लागला. पण आता आता पश्चाताप करून काही फायदा नव्हता, कारण कारण ते मनातल्या मनात का होईना शिवी दिली होती ना. पण तो राजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज मला क्षमा करा, मी तुम्हाला मनातल्या मनात एक शिवी दिली, मला माफ करा. हवं तर माझ्या पगारातला 5 महिन्याचा पगार तुम्ही कापून घ्या किंवा तुम्हाला नका देऊ, पण तुम्ही माझ्यावर राग धरू नका, मला क्षमा करा. तो सेनापती खूप रडू लागला. तेव्हा जनरल रिचर्ड्स म्हणाले, अरे तुझ्या चुकीची तू जी मला शिवी दिली त्याची भरपाई तुझ्या या अश्रूंनीच केली की तुझा पगार कापून घ्यायची काही गरज नाही. त्यांचं असं बोलणं झालं आणि थोड्या दिवसांनीच एक युद्ध झालं. युद्ध ठरलं. जनरल रिचर्ड्स या राजाबरोबर दुसऱ्या राजाचं युद्ध होतं. ते दोघं विरुद्ध होते. युद्धाचा दिवस उजाडला. दोघांचेही सैन्यबळ खूप होते, त्यामुळे युद्ध खूप वेळ चालू लागलं आणि युद्ध आता संपत आलं होतं. जनरल रिचर्ड्स याचे खूप सैन्य मारले गेले होते आणि समोरचे ज्या राजा होता, ज्याचं विरुद्ध हे होतं, युद्ध होतं, ते पण त्याचे पण खूप सैन्य मारलं गेलं. जनरल रिचर्ड्स याच्यावर विरुद्ध राजाचा एक सेनापती बंदुकीचा नेम धरूनच होता. तो गोळी सोडणार होता. ती गोळी जर त्याने सोडली असती तर थेट थेट जनरल रिचर्ड्सच्या छातीवर लागली असती.
हे सगळं जनरल रिचर्डचा जो सेनापती होता, ज्याने माफी मागितली होती, तो आला आणि ती गोळी स्वतःच्या छातीवर झेलली. त्या सेनापतीने ती गोळी स्वतःच्या छातीवर झेलली आणि काय, तो लगेचच धारातीर्थी पडला. तेव्हा जनरल रिचर्ड्स म्हणाला, अरे मित्रा, अरे मित्रा, तू तुझ्या चुकीची तर भूल तुझ्या अश्रूंनीच दिली होती. मग आता हे रक्ताचं व्याज देण्याची काहीच गरज नव्हती मित्रा. मित्रांनो, माणूस हा चुकीचा पुतळा आहे असे म्हणतात. माणसाकडून जर चूक झाली नाही, ती होतेच, आणि जर ती चूक झाली तर त्या चुकीचा पश्चाताप होणे हीच त्या चुकीची शिक्षा असते, असं त्या राजाला म्हणायचं होतं, म्हणजे जनरल रिचर्ड्सला म्हणायचं होतं. आपल्याकडून चुका खूप होतात हो, पण त्या चुकीचा आपल्याला पश्चाताप झाला पाहिजे. धन्यवाद.